महाराष्ट्राच्या हितासाठी मतभेद दूर ठेवून एकत्र येण्यास तयार असल्याचं ठाकरे बंधूंनी स्पष्ट केलं यानंतर आता पदाधिकाऱ्यांमध्येही मनभेद नसल्याचं मनसेच्या संदीप देशपांडे आणि किशोरी पेडणेकरांनी स्पष्ट केलं तर दोन्ही भावांनी एकत्र येण्यासंदर्भात लवकर विचार करावा असंही देशपांडे म्हणाले तर दोन्ही भावांनी मिळून निर्णय घ्यावा असं किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय राज ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त मनसेनं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी हजेरी लावली होती यावरून दोन्ही भावांच्या आधी कार्यकर्त्यांचं मन मिलन होत असल्याच्या चर्चा रंगू लागल्या सन्मान्य राजसाहेबांची मुलाखत होती ती एकंदर पूर्ण महाराष्ट्राच्या प्रश्नाबद्दल होती आणि महाराष्ट्राच्या विषयावर मराठी माणसांनी एकत्र व्हावं हो या संदर्भात त्याच्यामधलं कुठलाही राजकीय अर्थ काढण्यासारखा नाहीये हा कोणी काय राजकीय अर्थ काढावा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आमच्याकडनं तरी तो राजकीय प्रस्ताव नव्हता याचा जो या निर्णय आहे दोन्ही पक्षाचे नेते योग्य वेळी करतील दोन भाऊ नात्याने एक आहेत एक होणं हे आता कार्यकर्त्यांना मतदाराला पण वाटायला लागलंय त्यामुळे दोन भावाने विचार लवकर करावा तू तू मी तू मी तर ट्रेन सुटून जाईल मी परत परत सांगेन चिखल झालंय त्या चिखलातला कमळ सगळ्यांनाच फळणार नाहीये